आता पाहुणे गेलेत बघून पोरीला, पण आता काय होतंय कोणाला माहिती.
हो ना, आता एकदा पास झाली म्हणजे आपल्याला एक तेवढा ताण कमी होईल, म्हणजे रानातलं.
कायचा ताण कमी होईल, इथं ताणच वाढन. ती पास झाल्यानंतर ती लोक काय एवढे गरीब आहेत का काय?
गरीब नाही तर पण आता माझा हात मोडल्यावानी होईल, घरचं भाकरी तुकडा सगळं काम करू लागत आहे लेकरू. हा
मग लग्नात नको राहतील इथंच.
हाय का? तसं कसं आडमुठ्यावानी बोलतात काय की आता ठेवायची वस्तू आहे वय लेकीची जात.
मग
हा,
अरे पण ते जमल्यावर एवढे पैसे आणायचे कुठून? ते जर हा म्हणले,
माझ्या भावाकडे जाईन मी, माझ्या भावाला भावजाईला हात पसरीन, पदर पसरून त्यांच्याकडून मागून घेईन. मग अजून काय घेतात? हाय ही बैलाची जोडीचं त्याचं काहीतरी करता येईल मग.
त्यांचाच फोन आलाय.
बाई, पाहुण्याचा फोन बघा बरं.
हॅलो, हा बर बर बर, चालतंय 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 चालतंय.
काय म्हणले?
त्यांना पटलंय सगळं आता तिला.
पोरगीच भारी आहे दिसायला आपली.
पोरगी गेली कुठं पोरगी पण?
असून तिला तिकडं. हा बघा, हे इकडून बांधाकून आली. टाकलंच का तेवढा घास कापून?
नाही टाकला, ऊन आहे जास्त, टाकते थोडा वेळ. ते बाबाच पेटून पडले असं.
त्या कोकरायला तरी पाणी पाजायचंच की माय, माणूस वाळायसारखं तर ऊन पडायला लागलंय मरणाचं.
ते काय सारखी वटवट करते, शांत बस करते.
लेकरू काम करीत या म्हणून काय बोलू बी वाटत नाही, पण संध्याकाळच्या रोजच्या भाकरी कालवून करीत या. मला काय वाटतं आता ह्या बैलाला तुम्ही पाणी पाजा एकदा, आणि तिकडं घास कापायला त्या पोराला सांगा, नाही तर मग हिला तरी सांगा. ते आमल्या येतोय ना तिथं.
आपण पण ते हा म्हणले तर आता काय करायचंय?
हा म्हणले तर पण आता मग आता त्याची बी सोय करूत का मी माझ्या माहेराकडे जाते एकदा. आता नीटनाटकी झालेली आहे, मला आज काही काम नव्हतं, गावात सवासणी होत्या म्हणून बाया कुकू लावायला आलत्या. मी आता आज नीट रानात कामाला नाही काय नाही जाणार, तर मी इकडचं कॅन्सल करते आणि मी माझ्या माहेराला जाऊन येते. हा
जमत आहे लग्न तो
काय तुम्ही म्हणाल तसं. पैसे नाही तर राहू दे ना एवढ्या वर्षी, कशाला काय करते ह्याला त्याला मागण्यापेक्षा. काय एवढी जड झाली का मी तुम्हाला?
आपण कधी?
अगं आता इडे जड नाहीच ग, पण आता
मग मग काय गरज आहे का कोणाकोणा पैसे घेऊन लग्न करायचं आणि हे करायचं? राहू दे या वर्षी, पुढच्या वर्षी बघायला ये.
अरे पण कधीतरी करावंच लागणार आहे ना.
कधी तर करायचंय. मग मला पण काय असं वाटतं ना तुमच्यापाशी राहावं.
नको जाऊन दे, चांगलं स्थळ आले ते आपण उरकून घेऊ, नको डोक्याला ताण. पोरग नोकरीला आहे, सगळंच आहे, काहीतरी करू, इका टिकीन करून टाकू.
एखादा तुकडा ऐकता येईल, पण तुझं एकदाच चांगलं करून द्यायचंय. माझ्यासारखं हे असलं झिंजी एकीकडे चिंदी एकीकडे करून रानातलं कामच तुला करू द्यायचं नाही. आता चांगलं शहराच्या ठिकाणी पोराला घरदार आहे, कुठं पोतारा फिरवायचा नाही, कुठं शेणाचा सडा फेकायचा नाही, काय नाही. इथं मरणाचं काम आहे. अर्ध शेणकुड अंगाला घेऊन चालावं लागतंय आणि ताटात घेऊन खातो आम्ही. वारं आलं की भराभरा आमच्या खाण्यापिण्यात येत या.
तुझे दिवस चांगले आले तर इकडं काय बी करता येईल. हो गपचिप नका बसू तुम्ही बी.
अरे नाही गपचीप बसत पण आता दिलगिरी मग एवढे पैसे लागतील ते आणायचे कुठून?
एवढं का दिलगीर होऊन बसायला लागलात?
किती लागतात पैसे? किती म्हणतात, काय म्हणतात?
लय म्हणजे लाख दीड.
अगं मग हे लगन यज्ञासारखं असतंय, मोप असा खर्च मरणाचा येतोय.
पण किती किती पैसे लागतात लग्न?
आता जेवणालाच लाख 2 लाख रुपये लागतील नुसते, आणि बाकीचा विषय तो वेगळाच.
एकदाच दारात पंगत उठवायची, साऱ्या गावाचं खाऊन बसलो होतो आपण. आपल्याला एकच आहे ना पोरगी, मग हो दे की काय 10-5 किलो लागन साखर तर 50.
तिथं सहज बोलत जस काही लय राजा रातड्याच्या घरची आहे. तिथं कपडा नाही अंगाला नीट नाही तो भाऊ.
माझा भाऊ
आणू दे, आणू दे तिच्या बापा काय त्या भावाकडून पैसे आणू दे, बघू किती भाव पैसे.
मामा द्यायचा नाही मामाकडे गेल्यावर.
हा बघू किती देते. आण बर, किती कमीत कमी 5-6 लाख रुपये देईल का तुझा भाव? देईल का?
मा भाव माझा शब्द म्या टाकायचा आणि भावाने तळ हातात झेलायचा असा झालेला आहे कवा बी.
आहे का तुझ्या भावाची? तुझा एवढा विश्वास आहे भावावर?
हा
मग बहीण मोठी तिची, जा भाऊ मोठा आहे, पण दिली पाहिजे ना लोकांनी.
मग
मग आपल्या काय फुकट नकोय आपण
बहीण अशी बी मोठी आहे आणि पैशाने बी मोठी आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
मग तिने पैसे नाही दिले काय करायचं?
कशी नाही द्यायची, मी दाजीचा पिच्चा धरीते की.
तुझा लयच विश्वास आहे आबा, मागू दे तिला, मागायचे पैसे होऊ दे एकदाच तिच्या मनासारखं.
येड्यावाने कसं करीतात बाबा तुम्ही दोघं बी माय लेकर.
अगं कोण कोणाचं नसताय काय, तू बघ, तू बघ, मागून बघ. तुझी म्हणते ना एवढं 5-6 लाख देतेली, देऊ दे पैसे. काय आपल्यापाशी परिस्थिती असली ना तर आपण पुढे पाहून टाकायचं, नाही तर त्या ह्याच्यात पडायचं नाही. मी एवढ्या वर्षी राहू द्या, माझं नका लग्न करू.
बैल आहेत आपल्याकडं, हे गाडवाने बैल बांधलेले आहेत.
बरं बैल कितीचे पैसे
त्या बैलात काय नवरदेवाचे कपडे तरी येते का?
किती येतील पैसे बैलाचं?
चालली बैल बैल घेऊन कुठं.
तू आता सर्व विकायचं मागा लागायला लागली, पै पाहुण्यांना मागायचं सोडायला लागणार, हिचं नेमकं चाललंय काय हेच कळत नाही मला.
आता हे काय कणगीत घालून ठेवायची वस्तू आहे होय म्हणून तुला सांभाळावं घरात वर्षाने वर्षे.
मी म्हणलंय का कणगीत घालून ठेवू? बाई कुठं द्यायचंय कसं द्यायचंय ते तुमच्या हिशोबाने करा.
आमच्या बापाने आम्हाला जिथं उभा केलं तिथं उभा राहिलो. <clears throat> कसले बी येत ना हवाले केले की तिथं नांदलो दोघे बहिणी. चरा चरा बोलत या, आपल्या दोघाला जे कळतंय ते तिला काही कळत नाही. तुम्ही मला नुसतं नेऊन तरी सोडा कोणी नाही तर मला एकटीला तरी जमाना, मी जाते का नाही बघा.
चल मी येतो तुझ्या संग.
चला मग दोघ जण इथं बसून काय तोंडात माशा गेल्यावर. काम एकतर मरणाच्या उरावर पडले तर रानातले तितकेच, घरातले तितकेच, पाहुण्या रावळ्याचे फोन आले की त्याच्यात टाइम जातोय, कुणी आलं की रेट थापान खाऊ घाला त्यात टाइम जातोय. एकतर पुन्हा त्याला रुखवताचं करायचं म्हणलं तर मला आता सुधारायचं नाही काम.
अरे आज तुझ्या पैशाच्या आधीभर तो तीच रडगाणं चालू झालं.
तर हिचं पैशाच्या आधी रुखवताचं पण चाललंय. काय बोलते बघितलं का? रुखवत
तिला जस काय वाटतं माझा भाऊ आहे ना लय असं गेल्या बरोबर लगेच तिला बंडलच देणार लगेच.
अग माझे काम सगळे मला उरावर दिसतात ना, पण मला करायचेत ना.
लयच घाई झाली तुला बाबा.
तुम्हाला नुसतं बोललं तरी तुम्ही ताटातात बाबा दोघं बी.
बर चल, देते म्हणते ना तू.
आणि चला. मला वाटतंय देते ना एकदा म्हणून बघायला काय हरकत आहे. चला, हाय नीट नाटके झालेली तर जाऊ दोघं बी, नुसतं बघून तरी यायला काय हरकत आहे.
जा, हिच्या एखाद्या मनाचं समाधान करून आणा, जावा. अगं आई, तुला सांगू का, जेव्हा आपल्यापाशी असतं ना तेव्हाच आपलं म्हणायचं, कळलं का?
तितकी नको ग.
तू बघ, तू तू चॅलेंज लाव जा. मला मामा कसा माहितीये, वर्ण वर्ण गोड बोलतो ना, आत्याच्या मनात काय आहे तो असा नाही.
अगं ते माझा भाऊ आहे, मी जेवढी त्याला भारी आहे ना चांगली वागण्यासाठी बोलण्यासाठी, माझं त्याला लहानपणापासून माहिती आहे आणि त्याचं मला लहानपणापासून माहिती आहे.
बर चल, आम्ही येतो जाऊन. तू एक काम कर, बैलांना त्याला पाणी पास.
हा जावा.
हा येतो आम्ही.
हा
घराकडे ध्यान ठेव, कुत्रा आला तर त्या शेळीला फाडीन, ते कुकर उचलून नेईन.
हा
हा आणि त्या
ठेवते लक्ष, जावा. ये तुझ्या भावाकडून एवढा मोठा बंडल घेऊन.
काय ग बया, माझ्या भावाचं नाव काढलं की पोरगी तनातनाच करायला लागली आता. हा
अमृता, या वर्षी जरा आपल्याला आंबे जरा पोटभर खायला भेटते बरं का.
हा. घ्यायचं उतरून आणि टाकायचं विकून.
हा, नाही नाही, विकायचं काय?
ते घराचं काय झालं? उतरून घ्यायचा आणि विकून टाकायचं, पैसे करायचे.
हा,
आणि ते वावराचं काय करायचं? ते 5 एकर
अगे त्याचं नको टेन्शन घेऊ, ते फुकून टाकायचंय मला,
आणि ते बंगल्याचं अर्धवट काम राहिले ते केडगावच ते.
त्यासाठीच ते विकून टाकायचंय आपल्याला. बरं मी काय म्हणतो, कोणचं ते आहेत ना, ते ठेवलेत, कामी येते.
आणि ते परवाचे 1.5 लाख आलेले काय केलं?
बरं मी काय म्हणतो, ते भुईमुग काढायचा होता, काढला का नाही?
काय? होय, मग काढलाय, बाया लावल्या तोडायला.
होय.
हा, अरे दादा
राम राम.
हा, राम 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 राम.
बरं आहेत का वहिनी?
अहो, नाही नाही, अहो ए ताडे बस इकडून, बस बसा दाजी.
बस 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 बस. काय चाललंय?
काय भानगड, लय उन्हात येणं केलं,
आलं काम होत थोडंफार, म्हणलं चला एकदा गाडी घेऊन या.
एवढ्या उन्हाचं?
हा, ती म्हणली जायचं, म्हणलं मग चल.
अशीच
लय उन्हात आले,
बरं,
आठवण झाली, म्हणलं चला लय दिवस झालं दादाकडे गेले पण नाही आणि वहिनीला पण बघितलं नव्हतं.
हा हा, हो
<laughs> बरं आहे ना? हा.
लय उन्हात आले हो.
मजेत. अरे काय तुला काय आहे का नाही, पाणी बिनी द्यावा जरा.
नाही पाण्याचं काय नाही, आताच पाणी पिलं पाणी.
हा
बसा बसा.
पाणी पिलं तिथं, त्यांचे मित्र भेटले होते तिथं, चहा पाणी केलं हॉटेलवर.
हा हा,
बरं.
अच्छा. मग काय भानगड नेमकं, म्हणजे चेहरा लयच उतरलेला दिसतोय तुमचा.
काय नाही नाही काय नाही, काय आलं
ते ना लय टेन्शन घेते तर मी त्यांना सांगते तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझ्या भावाकडे चला एक वेळेस, माझ्या भावाकडे चला एक वेळेस, पण ते ऐकायलाच तयार नाहीत.
काय काय झालं दाजी?
काय नाही, ते दिदीला पाहुणे आले ते काल जमायचे विचार चाललाय.
अरे वा,
मग जमल्यातच असं
चांगलंय, जमलं का?
हा हा,
ते हा म्हणले जमलं नाही, मग त्यांना पोरगी पटली, पोरग बघून गेलं.
आता ते
अहो चांगलं ना, उलट उडून टाकू ना बाहेर मग आपण.
चांगली गोष्ट आहे ना. काय करता पोरग?
हा
थांबा ना,
हा हा
नाही पोरग नोकरीला आहे.
पोरग काय करत? नोकरीला आहे, घरदार आहे, चांगलं आहे पोरग, आवडलं पोरीला, आवडलं करा मग मस्त.
हा हा सगळं सगळं सगळं. हा
पोरगी माझ्या शब्दाच्या पुढे जात नाही.
किती वय आहे तिचं आता?
हा हा,
हा
नाही आता ती मस्त आता 22-23 वर्षाची झाली.
23 वर्षाची. हा बरोबर. आणि
नाही नाही, काय टेन्शन ना घेऊ, आपण उरकून टाकू.
हा
हो.
मग त्याच्याकरता चालतो म्हणलं थोडीशी मदत पाहिजे होती.
काय किती?
त्यांना नको विचारू, माझ्याकडे बघ.
हा.
मी काय म्हणते, मला तू 5 लाख रुपये दे.
देतो तुला, नको टेन्शन घेऊ, बस देऊन टाकू.
कोणचे 5 लाख कुठे आहेत आपल्याकडे? हो तुम्ही गप बसा. त्यांनी पोरगी काय आपल्या जीवावर नाही काढून ठेवली, कळालं का? त्यांनी काढली, तिचं व्यवस्था ते करतील, लग्न करून देतील ते त्यांचं, कळालं का? परत परत 100 वेळा तेच तेच नका बोलू.
तुला काय करायचं होतं? कालचं विकायचंच आहे ना आपल्याला.
विकायचंय हाय का? बघितलं का? अजून सौदा नाही, पाण्यात म्हैसन वर सौदा हाय का?
होईन सगळं, तू काय टेन्शन घेती? भुईमुगाचे पैसे येतील.
अहो पैसेच नाही, कवा विकायचं आणि खोटं.
निस्ती डोक्याला लागून घेती निस्ती.
एक मिनिट, कळतंय का तुम्हाला?
हा हा बोल.
तुम्ही देतोय म्हणता आणि ते विकल्या नाही गेलं तर कुठून देता? आणि खिशात आहे का तुमच्या?
आहेत ना, दीड तर आहेत ना कॅश.
ते मला लागत येतं.
कशाला?
कशाला म्हणजे?
तुला काय लागत?
म्हणजे मला नाही लागणार का ते? माझं सोनं ठेवलेलं ते घाण काढून काढून नाही घ्यायचं काय मला सोडून?
अरे ते ते काढू, पण जमिनीला येईन गिरायक, जमीन आपण काढून टाकू ती.
हा मग मग आणि ते घराचं बंगला नाही बांधायचं.
आलं ध्यानात? घराचा होईन, नको टेन्शन घेऊ. आता ही आली आता एकुलती एकच
पैसे नाही ताई आमच्या,
अहो वहिनी काहीतरी बघा ना हो, तसं नका करू.
भाची आहे.
मी लय तुमच्या भरोश्यावर आले होते
पैसे नाही आमच्याकडं. तुमची पोरगी 23 वर्षाची झाली, तुम्ही एवढी मोठी पोरगी होस तर तुमच्याकडे काय 5 रुपये बी नाही का? होय, पोरगी आहे तुमच्या पदरात, मग तुम्ही साठवायचे होते ना लग्नासाठी पोरीचे पैसे. हा वेळ येत असते प्रत्येकावर अशी. मागायला आले आम्हाला, आम्हाला आमचे पैसे लागत आहेत ना. आमची बी पोरगी सांज सकाळी येईन आता लग्नाला, आम्ही कोणाला मागायचं?
दादा.
लय बोलू नको ग तडफड लगेच डायरेक्टली.
अहो माझं बोलणं कसं असतं, तुम्हाला माझं तोंड दिसतं पण माझ्या भावना नाही दिसत, माझं प्रेम नाही दिसत.
हा
हे बघा, खरं असन ते बोला. ते 1.5 लाख रुपये मला आता 2 लाख रुपये टाकून माझे दागिने सोडवायचे.
हम्म.
हा आणि वावराची गोष्ट तर वावराचा अजून सौदा नाही. हा काय?
अगं पण मी काय म्हणतो, दागिने राहू दे ना, 5-6 महिन्यांनी सोडूत ना आपण.
हा
आज तिच्यावर वेळ देऊन टाकू ना, वेळ निघून जाईन.
काय द्यायचं? काय द्यायचं?
पोरीचं लग्न.
काय द्यायचं?
हा पैसे देऊन टाकून तिला ते 1.5 लाख रुपये.
काय द्यायचं? कोणचे पैसे? ते 1.5 लाख नाही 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 मिळणार नाही, मिळणार नाही पैसे बिशे मिळणार नाही.
आणि
त्यांच्या पोरीचं लग्न आहे, ते त्यांच्या पद्धतीने करते, माझ्याकडे नाही पैसे.
मी लय भरोशाने आलते दादा तुझ्याकडं. मला घरी येऊन तायडी म्हणत होती नको जाऊ मामाकडे.
नाही ताई साहेब, आमच्याकडे पैसे नाही खरं. आणि हे काही बी बोलते आणि दिलं नाही तर तुम्ही उगाच यांच्या भरोश्यावर बसता. यांच्या काही भरोश्यावर बिरोश्यावर काही बसू नका. या वावराला आम्ही वर्षापासून गिराईक बघतोय, गिराईक मिळत नाही आम्हाला. आणि ते 1.5 लाख रुपये मला नवं जुनं सोनं करायचंय, त्यामुळं उगाच मी माझं घर जाळून कोळशाचे धंदे कुठं करू?
अण्णा नाही असते तर असंच बोलले असते का रे दादा?
आणि आम्हाला उसने द्या, आम्ही तुमची देऊन टाकू, काय तसं काय नाही.
अरे पण अहो दाजी, पण मी हाच म्हणतोय ना द्यायला, पण आता ही बाया आता काय, हिच्या पुढे माझं पण काय चालत नाही.
आता काय होईल माहिती का, लगेच लगेच जर वावर विकायला काढलं तर कोणी पडून मागन, त्याच्यामुळे म्हणलं लग्न बी
हो ना, मी आता आमचा तेच विषय चालला होता म्हणलं. आणि 5 एकर मी पण विकायला काढलेलं आहे.
ती तुम्ही घेतलेलं आहे. आता आम्हाला मुलीच्या लग्नाकरता बापदादाच विकावं लागेल ना, दुसरा पर्याय काय आमच्या पुढे?
बर बघू आपण करू काहीतरी. अगं एकुलती एकच बहीण आहे मला.
हा मग ते एकुलते एक आहे ना, तर ते पाहुण्याला बी सांगा ना, ते बघते ना त्यांच्या भावाकडे बघते न बहिणीकडे बघते न कोणा पाहुण्यांकडे बघते.
काय आता ती बारक्या बहिणीकडे काय आहे बरं?
हा ते बारक्या नंदाकडे मग ते जाते ना की बारकीकडे, तिचं मस्त श्रीमंती आहे तिची, कळालं का?
ही मोठी.
तिचा नवरा मस्त मोठ्या नोकरीला आहे, ते देतील त्यांना. आता आपल्याकडे असते तर आपण दिले असते, आपल्याकडे पैसे नाहीत.
अगं तू ऐक माझं, मी काय म्हणतोय ऐक.
पैसे नाहीत, पैसे नाहीत बोललं ना, नाहीत पैसे ताई, पैसे नाहीत आमच्याकडे. आणि परत काही येऊ नका त्या गोष्टीसाठी, पैसे मागायला नाही. अशा आल्या सूक्ष्म राहा, 2 दिवस राहा, खा प्या जा, पण पैसे मागायला आमच्या दारात परत येत नका जाऊ. कधी उठलं का निघायचं आणि पैसे मागायचे भावाला. मग बायकोच कायला करायची आणि संसारच कशाला करायचा? आम्ही तुम्हालाच पैसे वाटीत बसायचे तर.
अ, ते आम्ही उसने मागतो, उसने म्हणून द्या.
नाही भाऊ, आमच्याकडे नाही येत पैसे, उसने नाही. आणि तुम्हाला मागं बी दिले होते ते पैसे, तुम्ही उसने परत दिलेले नाही. आणि हे इकणन मी देईन, ते इकणन मी देईन.
वहिनी तसं नका ना करू.
आव पहिले देत जा आणि मग पुढचे मागं जा. माझे पहिले 5 लाख रुपये आणून द्या, मग तुम्हाला देईन मी. आता पैसे नाही आमच्याकडे. पहिले पहिले दिले असते टायमावर. हो का, उसण्या पासण्याची आई मेली नाही, पण वेळेच्या वेळी तुम्ही आमचे दिले असते, आम्ही बी तुम्हाला दिले असते. पण आता नाही, तुमचा वेळ वेस्ट करू नका, तुम्ही निघा आता.
चल.
दादा.
तर काय आता काय बोलू, मला काय समजन. अगं तुझ्या जिभेला काय हाड आहे का नाही?
ए डोक्याचा भाग आहे का नाही? हा बाळाटाने नुसतं यांना ताडा ताडा म्हणजे मला संसार नाही का?
हा तडा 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 बोलत राहिली, मग
मला लेकरं नाही का? हा तिचं तिचं ते नाराज होऊन गेली तर मला काय करायचं?
गेले नाराज होऊन दे.
तिचा नवरा आहे, तिचं स्वतःच स्वतःचा संसार आहे, स्वतःचे वावर येतं, दावणीला गुरं येतं, तिची बहीण आहे श्रीमंताची, आणि तुम्ही उठून मला उन्हावर पाडता काय?
अरे पण नाही 5 तर 2-2.5 लाख तर दिले असते ना.
मी जाऊ काय लोकांच्या, हं? आणि लोकांच्या बांधाला जाऊ का खुरपायला मी घरातले पैसे देऊन? लय पुळका येतो तुम्हाला, विचार करीत जा जरा. ही बहीण आली का पैसे दे, ती बहीण आली का पैसे दे.
अरे मग दोनच बहिणी आहेत ना, का 10 बहिणी आहेत मला?
हा मग लोकाला काय 100-100 नसत्यात, एक दोनच असतात लोकाला बी. बापाला का पैसे दे, बहीण आली का पैसे दे, आमका आलं का पैसे दे. पुळका आणि स्वतः काय भीक मागत बसायचं काय कटोरी घेऊन?
तुझ्या तोंडाला तोंड देणं चुकीचं आहे.
परत पैसे ना देत नाही जायचे आणि म्हणत नाही, माझ्या तोंडाला अजिबात लागायचं बी नाही. निघायचं चला.
लईच घाण तोंड. गेले नाराज होऊन ताई. दाजी कधी नव्हते आले, ते बिचारे नाराज होऊन गेले. करावंच लागेल काहीतरी, हिला माहिती होऊन नाही देणार पण.
चला भाकरी खायला बसलंय तिथंच.
एकुलते आलो आलो.
जेवली काय?
जेवले, तुम्ही जेवले का नाही?
अरे मला ठेवलं तर जेवण ना मी.
चला म्हणत होती कवाची जेवायला.
हा चला म्हणत होते, अरे जरा कमी खात जा, खाऊन खाऊन माझी तब्येत बघ कशी केली पहिल्यापासून.
जेवायचं. हा हा, मी आहे तशीच आहे पहिल्यापासून. तुम्हाला कोण सांगितलं होतं माझ्या संग लग्न करा म्हणून?
आता केलं, झाली चुकी, आता त्याला काय करू शकतो?
तुम्हाला आज सुट्टी का घ्यायची पण?
घेतली असंच म्हणजे आता सुट्टी बी घ्यावं नाही का?
का आपण घेतली? पण काय गरज होती सुट्टी घ्यायची?
आज म्हटलं म्हणाला
तुम्हाला तिथं बसूनच काय माहिती, तिथं काय तुम्हाला डोक्यावर काय घ्यायचं काय?
नाही, पण झालं तर थोडं बोर म्हणलं तो संग गप्पा बिप्पा मारीत बसावा, आहे का नाही, त्याच्यामुळे घेतली सुट्टी.
राम राम साडू, काय चाललंय?
हा काय नाही, कस काय येणं केलं,
आलो फिरत फिरत
कशी आहेस?
बरी
बरं झालं आज सुट्टी घेतली मी, तेव्हा तुम्ही भेटले.
काय दुखायला लागलं काय तुझं?
बसले होते आज. हा, कस काय आले तुम्ही दोघ जण आज?
आलो बस.
दाजी बरं आहे?
बरं बरं
आज काय तुम्हाला भाऊजी सुट्टी?
हा तेच म्हणलं नशिबाने भेटलो मग.
यांना मी तेच म्हणलं कस काय सुट्टी घेतली, आता तेच विषय चालला होता आमचा.
हा. चला म्हणलं आज गुड्डीकडे पण जाऊन येऊ आणि भाऊजीची पण भेट होईल म्हणलं.
काय नाही काय नाही, आमचं मस्त चाललं, तुमचं कसं चाललंय? निवांत आहे ना?
बरं बरं.
हा मजेत आहे.
मग एवढं उन्हातानाचं येणं केलं
हा ना, लय ऊन झाले मग आले तर उन्हात तर थोडं शिराळ होऊन द्यायचं.
हा
उन्हा तानाचं म्हणजे काय झालं, दीदीला पाहुणे आले ह्या परदेशी.
हा होय, आणि मग जमलं का नाही?
जमलंय जमलं म्हणजे पसंत झालंय.
जमलं, बरं झालं मग, बरं झालं एकदाच.
बरं झालं मग, लईच भारी झालं बाई. का धरली तारीख बिरीख काही काढले का?
आता काय दाजी, मी तुमच्याकडेच आले.
हा हा या ना, आम्ही आहे ना लग्न कार्याला,
हा,
हा काढली का तारीख
कमी टेन्शन घेता.
तारीख बिरीख काढली
नाही
नाही अजून तारीख नाही काय.
मग
बरं जावा काढ
आता पैसे द्या मला.
पैसे होय देऊ की.
हा हा काहीतरी
कुठून कुठून देता?
हा मग आपला झालं नाही ना पगार पाणी झालं, आता सध्या नाही.
अहो पगाराला लय टाइम आहे अजून तुमच्या.
हाय ते एखादी एफडी बिफडी मोडून देऊन टाकू, लग्न करायचंय, करू मदत. हा हा करू ना,
करा मदत झाली थोडी थोडी.
सगळ्यांनी थोडं थोडं उचलेलं ना तर असं मस्त लग्न होईल बघ, मग टेन्शनच जाईल तेवढं माझं
होईन होईन होईन.
तेवढं होईन म्हणायला, पैसेच नाही अगं दिले.
लग्न कार्य.
साडू तर म्हणते FD आहे.
कुठे हो?
हा ती मोडली ना, मागच मोडली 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 मोडली.
ते तुमच्या आईलाच नाही का दिले तिथं दवाखान्याला लागत होती कायला?
हा
आम्हाला उसने द्या, आम्ही तुमची परत देऊ.
दाजी दिली असती पण आता नाही ना, काय करणार आहे?
ते आम्ही लय आशेने आलतो, म्हणलं थोडंफार मदत करा.
थोडस तरी कर. अगं तायडे खरंच नाही ग, असते तर मग दिली नसते का ग?
हा ते आम्हाला कळतं लग्न कार्य पैसे लागत येतात इकडे तिकडे थोडे तिडके.
हा ना मग.
मी तर लय भरोशाने आले होते. घरी येऊनच म्हणलं आता बारकीकडे काही पैशाला मागता येते ना, आणि दादाकडे गेले तर
दादाच्या बायकोने हाकूनच दिलं डायरेक्ट.
अयो एवढे पैसे असून दादा असं काय करतोय का?
ती वहिनी कशी आहे मग
हा मोकर पैसे आहे.
काय दादाचं चलत नाही का त्या बायको पुढं.
एवढं आहे म्हणायला.
मला वाटलं होतं दादाकडून खूप पैसे भेटतील मला.
आता माझ्याकडे पण नाही, नाही तुम्ही दिले असते अगं तायडे.
नाही, आमचं वावर विकूस तर आमचं वावर विकलं ना का तुमची देऊन टाकू.
त्याला चांगली किंमत आली ना आमच्या वावराला.
काय झालंय आता लग्नाच्या पिरियड मध्ये जर इकायला काय लोक माझी चेष्टा करतील, म्हणतील हे लग्नात गुतलाय कमी भावाने मागत आहे म्हणून.
हा तेवढं होईन.
दाजी असल्यावर द्यायला काय अडचण नाही, पण नाही तर कुठून देणार आहे?
हा
लय मोठा नका, 1-2 लाखालाच हात लावा.
का राव साडू पाया पडतो, पोरीच लग्न आहे राव, थोडंफार.
नाही मग आता तुमची पोरगी काय माझी पोरगी काय एकच आहे, पण आता नाही तर ना, असा विषय आहे ना.
लय नाही, 2-1 लाखाचं करा, मी तुमची परत देऊन टाकेन, लगेच देतो. लग्न झालं का महिन्याच्या आतमध्ये आम्ही आमचं वावर विकून देऊ.
पण आता नसल्यावर कुठून देणार दाजी? असल्यावर माणूस हा म्हणतोय पैसे सगळ्यात स्वांग आणता येत, पैसे स्वांग नाही ना आणता येत. बोला ना तुम्ही.
हा मग बोलतो ना, नाही येत असते तर काय लग्नात अख्खा खर्च केला असता ना, आम्हीच केला असता.
हा.
तुम्हाला मागायची बी गरज नसते, पण आता नाही तर सध्या नाही का.
नाही ना, आता सध्या नाही ना. अजून यांच्या पगाराला पण लय टाइम आहे. ती एफडी म्हणतात ना, ती त्यांची ध्यानात नाही राहिली, त्यांच्या आईलाच त्यांनी मोडली ती, पैसे दिले काय दवाखान्याला काय.
काहीतरी कर ना ग थोडस तरी.
आता नसल्यावर कुठून करेन का दाडी मी, सांग बरं तू.
अगं लग्नाच्या कामाला गावात तरी कुठला सावकार बघू आता.
त्यात मी सासर वाशीन पडले.
तुम्ही करा ना काहीतरी दाजी.
हा मी बघन कुठेतरी, म्हणजे झाले तर बघन ना, झाले तर मी बघतो इकडे तिकडे झाले तर देईन.
काय कुठं बघता ना तुम्ही? आधीच लय बुचबुच आहे आपल्यावर.
तेवढं आहे. आता कसं आहे, लग्न कार्य नाही बी म्हणता येत नाही आणि नाही ते बी माझ्याकडं
नाही गाड्या दाजी, आमच्याकडे पैसेच नाहीत, पण काही म्हणा तुम्ही.
आलेत मस्त आशेने, पण आता काय आहे?
असल्यावर देतोय माणूस, नसल्यावर कुठून देणार आहे?
हा
बघ ना, दादाने दिले असते तर तुझ्याकडे यायची पण वेळ लागली नसती मला.
मग त्याने द्यायला पाहिजे होतं. ज्याच्याकडे मग प्रॉपर्टी आहे सगळे आहे, तर मग त्यांनी द्यायचं होतं ना. त्याला काय हे झालं काय?
मग माझ्या मेवण्याकडे द्यायला काय आलं?
चला.
तुला पोरगी घरीच म्हणली होती, थोडा तरी हातभार लावा ना हो, कुठं भेटले तर.
हा बघन, भेटले तर बघ, भेटले तर बघन, तसं काय
आ?
नाही अगं तायडे, नाही ना.
नक्की नका समजू, म्हणजे भरोश्यावर नका राहू माझ्या बर का.
चल येऊ का साडू?
हा. नाराज नका हो बर का, असते तर खरंच दिले असते.
नाही नाराज नाही, नाराज काही नाही. चल.
हा
आई काय बाई, सकाळी सकाळी आल्या तर पैसे मागायला भीक मागायला.
पण होती ती दिली असते.
काय बसा तुम्ही लगेच हे होते ते दिले असते. काय तुम्हाला गरज होती का बोलायची?
पण लय लांबची थोडी तुझी बहीणच आहे ना सख्खी.
एवढा पैसा होतो आला काय तुमच्याकडे? बहीण असली म्हणून काय करायचंय? त्यांचं हमेशाच रडगा नाही ती.
अरे लग्न कार्य परत परत होतं का ते?
मग लग्न काय तर माझ्या जीवावर नाही काढली ती पोरगी त्यांनी.
आता तुम्ही सगळ्यात असं बोलले कसं करावं? बरं जाऊ दे.
त्या दादाने बघावं काही थोडंफार, का मी एक ठेका घेतला काय?
नाही बरोबर आहे, आज न उद्या आपल्या पुरीच लग्न आहे, मग आपल्याला मागायची वेळ आल्यावर.
चला ते माझ्या पुरीच टाइमला मी बघन, मी नाही कोणाकडे भीक मागायला मोकळी. चला घरात
हा जातो, आलो जा.
चला.
अरे जा ना, बुट तर घालू दे मला, येतो मी.
गिळायचं म्हणलं ना, चला.
हा गेलो तर जा, मला ठेवलं असेल तेवढं. या बायांच्या नादी लागून नाही जमायचं. लग्न कार्य का परत परत होत असतं का? आज न मदत नाही केली तर मग कधी करायची? मेवण्याकडे एवढं जास्त जळत नाही, फोनच लावून बघतो का नाही दिले पैसे.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहेत मेमणे?
आहे ना, घरीच आहे ना.
घरी आहेत होय. काय चाललंय?
हो. काय नाही, जेवण झालं आत्ताच.
अहो म्हणलं असं रोडने चाललो होतो तुमच्याकडे, येता येता म्हणलं तुमची गाठ घ्यावा.
अहो या ना घरी मग.
नाही नाही, घरी नको, आमची बहीण असेल घरी.
नाही नाही, ती बाहेर गेलेली. या या.
हा का?
हो या या.
आलोच 5 मिनिटात मग.
चालेल चालेल.
रोडनेच्या ठेवू का?
हो हो.
चला.
काय ना, दाजीचा फोन आला, कस काय आहे ना गड्या अजून? आले आले आले. राम राम दाजी, राम राम.
राम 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 राम. अहो, लय निवांत बसले तर.
बसलं जरा आपलं सावलीला, ऊन कडाक्याचं पडलंय जरा.
हा.
हो. बरं, कस काय येणं केलं काय?
बरे बरे. अहो म्हणलं आज सुट्टी होती, मग घरी करा म्हणा.
हा हा. अच्छा.
मला चला म्हणलं मेवणीला भेटून यावा. आहे का नाही?
हो बरोबर आहे ना, आलेत मला पण बरं वाटलं राव.
हम्म.
बरं, हिचं कस काय चाललंय बालडीच?
एकदम व्यवस्थित मजेत आहे, खाऊन पिऊन टुमटुमीत.
मस्त आहे ना? हा हा. आमचे भाचे.
ते बी खाऊन पिऊन टुमटुमीत आहे.
वा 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 वा.
फक्त माहित थोडी आपदा होती खाण्यापिण्याची कामामुळे.
का बरं? हा हा.
हा का? ते एक विचारायचं होतं, ते आमचे साडू बिडू आलते का काय?
आलते ना.
आलते का?
हो हो.
आणि ते काय मी असं ऐकलं की लग्न बिग्न जमलंय आता पोरीचं, नाही का?
हा जमलंय ना, तिचं लग्न जमलंय. मला म्हणत होते 5-6 लाखाचं करा. मी म्हणलं देतो म्हणलं, पण आता हे काय झालंय माहिती का दाजी, बायकोचं तोंड लय फाटकं आमच्या.
हा.
अहो तिने काय सांगू आता, पान उतारा केला हो त्यांचा.
त्याच्यामुळे तुम्हाला आधी विचारलं आमची बहीण घरी आहे का?
हो. नाही नाही, नव्हती ना ती, त्याच्यामुळं.
हा म्हणून तर आलोय, नाही तर तुम्हाला माहिती मी येत नाही.
हो. नाही, मी बाहेर आलो असतो, ती घरी असती तर.
हा.
लय बायाचं फाटकं तोंड आहे त्या.
मग काय झालं, काय म्हणले मग?
काय म्हणतोय, मी त्यांना 6 लाख रुपये देणार होतो, पण आमची बायानी ना काय सांगू लय अवघड केलं.
हा.
त्या तरी पण मी ना 2.5 ते 3 लाखाची मदत करणार आहे भाऊ. कारण का मला त्या पाहुण्याचा स्वभाव खूप आवडतो, लय मनाचा श्रीमंत माणूस. आणि तिथं गेल्याच्या नंतर आहे ना, कुठं नाही तुमच्याकडे आलो पण तुम्ही पण आहे ना मला कुठं नाही कुठं कुठं ठेवू कुठं नाही असं करता.
नाही आपण आता आपलं हाय म्हणून तर करणार ना.
तसंच हो. हो, तसंच त्यांचा पण स्वभाव आहे हो.
त्यांच्याकडे नसतेच, पण आता कोणता कार्यक्रम नसू पण आपल्याला कधी कमी पडून दिलेलं नाही त्यांनी गेलो तेव्हा.
हा. नाही नाही नाही, बरोबर.
मग आता एवढं मोठं कार्य आहे त्यांचं, मग आपण कशाला कमी पडून द्यायचं आपलं?
बरोबर आहे ना. तुम्ही किती करणार आहेत मग तरी एक?
आता तुमची बहीण तर तुमच्या बायकोसारखीच आहे.
हा.
नुसतं तिचं तोंड बी तिला कळत नाही, सख्खी बहीण आले दाजी आलेत कसं बोलावं काय बोलावं.
बरोबर आहे.
पैसे असून बी ते नाही नाही म्हणते माहिती का?
हा.
आणि मला जास्त बोलता येईना ना, कारण की परत घरात भांडणं होते. त्याच्यामुळे म्हणलं बरं जाऊ दे, तिच्या तोंड सोनवलं नाही द्यायची ना नाही द्यायची, जाऊ दे नाही.
बरोबर आहे. बरं मी काय म्हणतो दाजी, ऐका ना, आपण दोघं असं करू, त्या बायांना कळूनच नाही द्यायचं, काय म्हणायचं, आणि दाजींना मदत करू आपण, मोठ्या दाजी.
हा. हा. आणि ते करायचं त्याच्यामुळे तर आलो ना तुमच्याकडे मी.
हो.
तुम्ही 2-4 लाख रुपये बघा, मी 2-4 लाख रुपये बघतो, देऊन टाकू ना.
चालतंय ना. हो, आणि पाहुणा आपले काय बुडवणार आहे का ते?
अहो मी काय म्हणतो नाही दिले तरी चालते.
हो चालतंय, पण ते काय म्हणले, माझी जमीन इकली ना की तुमची पै ना पै मी देऊन टाकेतो.
हा.
चालेल म्हणलं, काय अडचण नाही.
चालते, चला मग आपण.
हो चालेल ना. मी माझी ना 5 एकर ती जमीन मी विकणार आहे.
अरे तुमच्याकडे कॅश आहेत पडून मला माहिती आहे राव, मेवणे भाऊ.
आहेत ना.
चला ना मग, कशाला काही पिकायचे नादी लागता, चला.
हो चल.
हो. झालं ना तुझ्या मनाजोगं? अरे कोण नाही कोणाचं, तू सांगते मला अमकी मदत करते न तमकी मदत करते न कोण नाही देत. आपल्या जवळ असलं तर सगळ्या जगाजवळ आहे.
आले बाबा, आले काय? हिचं काय तोंड पडलंय? हा
तोंड पडायला काय, तोंड पडायला जोगच झालंय.
का काय झालं?
मामीने हाकून दिलं दारातून, बहिणीने हाकून दिलं.
त्या डुचके ना तिला म्हणलं होतं जाऊ नको, तर म्हणली माझा भाव देईल पैसे.
दोन्ही पाहुण्यांचं म्हणणं आहे, काकाचं म्हणणं होतं मी देईन आणि मामाचं म्हणणं होतं मी देतो पैसे, पण बाया देऊन द्या ना तर काय करणार.
मामा तर
डुचकीला अंगाबाई मी गेली तर अशी खालनं वरनं बघत असती, त्यानं काय ती मला भाकरी घालून दमली का काय कोणास ठाऊक. जायचंच नव्हतं हे ना, जी काय अशी करायची नव्हती ती केलीच.
मावशीने तसंच केलं, काकाची मग द्यायची तयारी, काका म्हणलं एफडी मोडून दी, मामा वावर विकून दे मला.
मावशीला तर हिथं आले तर येताना एक डझन केळं घेऊन येत नाही सोबत, काय घेऊन येत नाही पोरांना, नुसती तशीच येते हात हलवत. हिथंच काय भेटतंय खायला, इथनंच तूप दही ताक नेते ती. हलकट लोकांची माणसं येतील काय तवा.
जाऊ दे, खाल्ल्याला नको काढू आता, आपलं मन मोकळं आहे.
पण मी तुला म्हणत होती ना ह्याच्यामुळे जाऊ नको. एवढे खुशीनं गेलती आणि पाक तोंडा 12 वाजवून आली. तुझ्या भावा एवढा विश्वास आहे ना, बघू त्यानं बोलला का काय बायकोच्या पुढं? आ बसला असेल ना तोंडात मारल्यासारखा. राहू दे ना, लग्नाची घाई चालली काय एवढी?
चांगलं स्थळ होतं, वाटत होतं पैसे.
अगं त्यात थळ काय 56 थळ
दाजी,
मामा ते कस काय आले?
येतील मला.
दाजी राम राम.
राम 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 राम.
कस काय पिल्लू?
तुम्ही कस काय आले?
आलो ना आता, काय करता, दाजींना घेऊन आलो.
आम्ही आताच तुमच्या पुढे आलो तेवढ्यात.
हा मग आलो आता, काय तुम्ही नाराज होऊन गेले.
गाडीवर आला असताना भरकी.
नाही नाराजाचं काय नाही, नाराजाचं काय नाही, पण ते
तुम्ही त्या दिवशी आले आमच्या बाहेर, तुम्हाला जे नाही ते सुनावलं, मलाच लय वाईट वाटलं दाजी.
दादा तर बरं झाला आला.
ना गप नको रडू, गप.
काय होतं माहिती का,
नाही
बायांच्या पुढे ना चलतच नाही. ते काय घरी उगाच भांडणाचे कारण होते ना, ते आम्हाला सेपरेट आणून बोलले असते ना.
आणि दाजी,
आता काय पैसे घेऊन आले का बहिणीसाठी?
अगं पिल्या, मग कशासाठी आलोय? हा, तुला काय तुझा मामा असा वाटला का?
लय तुमची बहिणी माया दिसती बाबा,
मग मग
दादा मला वाटलंच होत.
मस्त बहीण सारखी भाऊ भाऊ करायची.
मग तुला काय मामा असा वाटला का काय? दाजी माझ्याकडनं आणि तुमच्या बारक्या साडू म्हणजे माझ्या बारक्या दाजीकडनं हे 4.5 लाख रुपये आहेत.
तुम्हाला पण माझ्या लग्नाची घाई झाली.
हे कमी पडले तर मला परत सांगा.
एवढं करा आणि कमी पडलं तर सांगा, अजून घेऊ आणू.
हो, फक्त आहे
लय उपकार झाले भाऊ तुमचे.
उपकार काय ते हो, उपकार
ना,
नाही तुमचे
नाही.
फक्त फक्त हो, फक्त त्या फाटक्या बायापर्यंत आहे ना ही वार्ता जाऊन देऊ नका.
हे पै ना पै देऊन टाकणार, एक रुपया नाही ठेवायचं.
नाही दादा.
नाही नाही आम्ही नाही म्हणायचं.
आणि मस्त आनंदात माझ्या
त्याला बेकार येत.
देताने देताने बी तुम्हाला गप 40 मध्ये पैसे द्यावं, काही विषय
भाचीचं लग्न करा.
ऐका, द्यायची काही गडबड नाही, काही घाई करू नका.
हो हो,
जसं वाटन तसं द्या, वाटलं तर नाही झालं तर देऊ बी नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही, जमीन एकीतून देतो ना.
कशाला विकी आता जमीन, ते हाय थोडी त्याच्यातच करून खा. जसे येतील तसे तेव्हा पैसे द्या, नाही तर देऊ नका. होय दाजी?
हा बरोबर आहे.
चल.
टेन्शन घेऊ नका.
तू एक काम कर, ते कोंबडी काप चल.
अरे वा.
हा.
मामा त्यांना कोंबडी काप.
मग नाही आता आल्यावर
मी ना मी दादा काय करते एवढं पटपट रपरप चुलीवर भाकरी थापते आता.
चल चल, टापक्यासवर काप दोघी
हो हो हो,
हा?
जणी, टपा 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 टपा.
चला हा जाऊ का मी येते तोवर.
लय उपकार झाले बरं का तुमचे आता.
काय हो आता आम्हाला आल्यावर तुम्ही कधी पडून देता का आम्हाला?
चालेल, काय अडचण नाही,
नाही नाही, पण ते अचानक जमलं ना, धड वावर ऐकताय ना धड काहीच करताय ना, लगेच लगेच मग करूच काय.
नुसतं बघताय की नाही?
काय अडचण नाही दाजी. हो का, आज माझ्या भाचीचं लग्न आहे, उद्या माझ्या पोरीचं पण लग्न आहे, तुम्ही धावत पळत येणार आहेत.
अहो 100% काय विषय
हा, माझ्या बारक्या अजून बारक्या मेवणीचे पण पोरांचे लग्न व्हायचे अजून बाकी.
नाही, करू ना, सगळे एकामेकाला मदत केलं तरच होतंय.
हो हो, बरोबर.
बायांच्या नाद लागून थोडं जमत असते या गोष्टी. बरं चला बसू आता, चला.
चला.